नमस्कार, स्वागत आहे आपल्या Kokan Family in USA या चॅनलवर. तर सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. ह्या वर्षीचा हा आपला पहिला सण आहे 2025 मधला, तो म्हणजे Makarsankarant. आम्ही आत्ताच महाराष्ट्र मंडळात जाऊन आले, तुम्ही व्हिडिओ पण पाहिला. आणि मी आजचा जो माझा लुक आहे तो तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा मी सिंपल अशी सात साडी घातलेली आहे. दरवर्षी मी काटाची साडी घालते, पण आज अशी एकदमच सॉफ्ट आणि एकदम सिंपल अशी ब्लॅक कलरची साडी घातलेली आहे. आणि हाफ स्लीव्ज नाही आहे, 3/4 पेक्षा पण कमी असे ब्लाऊज मी अशा टाईपमधला पहिल्यांदाच शिवलेला आहे. जी माझी टेलर होती तिने मला सांगितलं की आपण असं शिवूया ह्या साडीवर, आणि ॲक्च्युली असं छान वाटतोय. मी तर हा फर्स्ट टाइम घातलाय अशा पॅटर्नमधला आणि पूर्ण सिल्वर ज्वेलरी वेअर केलेली आहे, टिकली पण ब्लॅक लावलेली आहे. तर आमच्याकडे आज करतात सुगड पूजा, पण मला काय सुगड म्हणजे जे मातीचं मडकं असतं ते इथे मिळालं नाही मला इंडियन स्टोअरला. तर गावी आम्ही दरवर्षी, म्हणजे मी मुंबईला ज्यावेळी होती, जेवढे वर्ष इंडियात होतो तेवढे वर्ष मी सुगड पूजा करते. आणि मेन म्हणजे आम्ही संक्रांतीला मी गावी जायची हळदी कुंकवासाठी घरी, तर ते सुगड पूजा करायची. पण ह्या वर्षी काय सुगड नाही मिळालं. पण मी आता ही अशी छान अशी देवाला तिळगुळ, काळ्या तिळाचे लाडू, पांढऱ्या तिळाचे लाडू असं हे सगळं दाखवणार आहे. आणि मी अशी प्लेट तुम्ही बघू शकताय छान अशी सजवलेली आहे. तर बघा, इथे आहेत पांढऱ्या तिळाचे लाडू, इथे आहेत काळ्या तिळाचे लाडू, हे घरात बनवलेले आहेत, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं. इथे आहे तिळगुळ, ही गोंड्याची फुलं जी आपल्याच पॅटिओमधली आहेत. आणि हे असं बघू शकताय, हे तुम्हाला वाटेल की हा पतंग आहे, पण हा पतंग नाही आहे, म्हणजे पतंगासारखा दिसतोय, पण हे तुम्ही बघू शकता किती क्रिएटिव्ह बनवलेलं आहे. आणि हे जे महाराष्ट्र मंडळात वाण दिलं त्याच्यामध्ये हे होतं. तर ह्याच्यामध्ये आहे हळदी, ह्या साईडला आहे कुंकू इथे, आणि त्याच्यावर त्यांनी अशी छान लेस लावलेली आहे आणि मध्ये स्क्वेअर घालून असा पतंग बनवलेला आहे. मला खूप आवडलं हे. तर हे वाणामध्ये मिळालेलं होतं महाराष्ट्र मंडळाच्या. सो अशी आहे सुंदर अशी ही प्लेट सजवलेली आहे. आणि आता मी घेते पूजा करून, आणि पूजा झाल्यानंतर मग आपण सजल्यानंतर काढतो ते म्हणजे फोटो, थोडे फोटो काढल्यानंतर भुवीला आणायची वेळ झाली आहे. सो चला आता पहिली पूजा करते.
एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचिलेले शोभिले वृक्ष अवनी देशांतरा पाठविले रंभा विनायका मुखा मुक्ता बहुतोषधी कुंदेन्दु तुषारहार धवलाया. सगळ्यांना तिळगुळ आणि लाडू देते. तिळगुळ घे, तिळगुळ घ्या आणि गोल गोल बोला.
You like it?
Lalu पाहिजे? लालू
खाल्ला तिने, खाल्ला.
आता मेन माणसाला देऊया, त्याच्याबरोबर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
आवडलं.
आणि
तिळगुळ घे, गोड गोड बोल. आमच्यासोबत. हे अजून
बस झाले. लाडू घ्या घरात केलेला.
परत.
Like it? तर आता माझी पूजा वगैरे झाली, छान वाटलं, प्रसन्न वाटलं. ठीक आहे, मला सुगड नाही मिळालं बट it's okay. मनापासून पूजा केली बस आहे. कारण बाहेर तुम्ही राहताय तर तुम्हाला सगळ्याच गोष्टी मिळतील अशी नाही, कधीतरी मिळतात, त्यावेळी सगळं करायचं, नाही मिळत त्यावेळी नुसते पूजा करायची. तर असं मी इथे करत असते, कारण वटपौर्णिमा म्हणू किंवा काही म्हणा, प्रत्येक वेळी सगळं मिळतं असं नाही. तर चला आता मी जाते जेवण करायला. जेवण म्हणजे वरण भात तर केलेला आहे, फक्त आता मला अवोकाडो टोस्ट आमच्यासाठी करणार आहे आणि मुलांसाठी वरण भात आहे. आणि रात्री मला काहीतरी स्पेशल बनवायचं आहे, सो बघू. आत्ता मी ते सांगत नाही, पण मी रात्री समजेल तुम्हाला मी काय बनवणार आहे ते. अनिकेत गेलेत भुवीला आणायला, तोपर्यंत मी करते अवोकाडो टोस्ट. सो आता मी चेंज वगैरे केलं आणि आली माझ्या आवडत्या कामाला, म्हणजे जिम. मी भुवीला न्यायचं आहे तायकांदोला. 4 वाजता मी अनिकेतला म्हटलं मी पटकन येते अर्ध्या तासात. मेकअप पण वाईप करायला नाही मिळाला, कारण तिला 4ला न्यायचं आहे. फक्त चेंज केलं पटकन आणि आता अर्धा तास करेन आणि लगेच जाईन घरी, कारण भुवीला घेऊन जायचं आहे तायकांदोला. मग अनिकाला नेलं काही पार्किंग वगैरे मिळत नाही कधी कधी, मग तिला घेऊन पुन्हा धावा, मग अनिकेतला तसं भारी पडतं. म्हणून मग आणि अनिकाला नेलं काय तिथे थोडंसं ऑफिसचं काम पण ते तिथेच बसून करतात बाहेर. मग अनिकाला नेलं की ते शक्य होत नाही, एक तास थांबावं लागतं तिथे, त्याच्यामुळे. सो चला मी आता जिम करते अर्धा तास आणि मग बोलते तुमच्याशी. सो जस्ट मी आली, मग अशी पूजा करून थोडे फोटो वगैरे काढून लगेच धावधाव करून मी जिमला गेलेली. जस्ट घरी आली, जातेवेळी पूर्ण घर साफ करून गेलेली, पण आल्यानंतर पुन्हा तेवढाच पूर्ण पसारा घालून ठेवलेला आहे. तो आता आधी काढते, थोडा वेळ आधी बसते, कारण खूपच एक्झर्शन झालं आहे.
तर आधी थोडा वेळ बसते आणि मग सगळं घर आवरते. दिवसातून तर 4 वेळा तरी झाडू मारावीच लागते घरात आणि सगळीकडे हेच असेल ज्या घरात मुलं असतात तिथे. हे बघा तुम्हाला मी दाखवते, पूर्ण सगळीकडे पसारा करून ठेवलेला आहे. इथे भुवी जेवायला बसलेली, तिकडे डायनिंग टेबलवर नाही बसली. आणि हे बघा सगळीकडे पसारा करून ठेवलेला आहे, बेडरूम पण तसाच भरून ठेवलेला आहे. तर तो आधी आता पसारा आवरते, नंतर भुवीला रेडी करते तायकांदोला. हे इथलं उचला, केलं नाही, हे इथलं उचला उचला. ही आली सांगायला केलं आतमधलं साप म्हणून. त्यांना दोघांनाही सांगते सगळं टॉयज भरून ठेवा. बघू उचल सगळे टॉय, गुड गर्ल, सगळे टॉय उचल. आणि भुवी तायकांदोचे कपडे घेऊन ये. गुड गर्ल, सगळे उचल, सगळे टॉय ठेव आतमध्ये. ओके. भुवी इथे चाललेली आहे. भुवी. तर चला आता वाजले संध्याकाळचे 5. भुवी गेली आहे तायकांदो क्लासला. अनिकाला आता झोपवलं, मी पण थोडा वेळ बसलेली कारण मला कसं पाठीत भरल्यासारखं झालं त्याच्यामुळे. तर चला आता मी चहा ठेवते, त्याच्यानंतर मग रात्रीच्या जेवणाला सुरुवात करते. तर चला मी आता जेवणाला सुरुवात करते. तर त्याच्या आधी वाटप काढते मटकीच्या उसळीचं. मी कसं नेहमी मटकीची उसळ कधी बनवली नाही आहे, मी चण्याची उसळ वगैरे बनवते मिसळ करायला. तर आता मी इथे वाटपासाठी काय काय घेतलंय ते तुम्हाला दाखवते. तर वाटपासाठी हे बघू शकताय तुम्ही, इथे मी गरम सामान काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये काळी मिरी आहे, दालचिनी आहे, चक्रफूल आहे, जिरं, त्याच्यानंतर धणे आहेत, खसखस, बडीशेप आणि जायफळ. आणि इथे कांदा आणि लसूण आणि आलं. लसूणची मी सालं नाही काढली आहे. मी काय करते, ज्यावेळी भाजल्यानंतर पटकन निघतात मग त्यावेळी मी काढून घेते. तर आता हे सगळं वाटप मी आधी हे पहिल्यांदा गरम सामान भाजून घेते, त्याच्यानंतर कांदा आणि ते आणि खोबरं वगैरे सगळं भाजून घेते. सो चला, तेल जरा जास्त पडलं तर हे सगळं वेगवेगळं भाजून घेते. कांदा वेगळं, गरम सामान वेगळं आणि खोबरं वेगळं. तर आता कांदा, आला आणि लसूण जे आहे ते टाकलंय भाजायला. आणि खूपच थंडी चालू झाली, 5 वाजले आणि अचानकच थंडी जास्त वाढली, म्हणून मग स्वेटर घातलाय मी. भुवी आणि अजून आले नाहीये, 5:30 झाले पण अजून नाही आली आहे. बघू शकता इथे मी कापडामध्ये अशा कॉटनच्या मी मटकी काल बांधून ठेवलेली होती. खूप जास्त असे मोड आले नाहीयेत पण बारीक बारीक आले तेवढे ठीक आहे. आता मी आता पहिल्यांदा इथे गरम सामान मगाशी दाखवलं ते भाजून घेतलं. त्याच्यानंतर आलं, कांदा आणि लसूण भाजून घेतली. आणि आता हे खोबरं भाजून घेते. खोबरं थोडं मी म्हणजे जे ड्राय कोकोनट असतं ते वालं टाकलंय, ड्राय शेडेड कोकोनट, कारण ते दुसरं ओलं थोडं मिसळसाठी नको म्हणून. बघू कसं होतंय ते.
तर आता हे भाजून घेते आणि नंतर बाकीची तयारी करते. तर आता मी ही जे मटकी आहे ती पहिल्यांदा कुकरला लावून घेते आणि आता कुकर लावून घेते. तर मी इथे आता बारीक चिरलेला कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय आणि इथे घेतलंय हे खोबऱ्याचं वाटण आणि इथे घेतलंय काळं वाटण. पाणी कमी घालून मी वाटलंय. तर आता मग मला जेवढं हवं तेवढं मी वापरेन. आता चला मी मिसळ बनवायला घेते. तेल गरम करायला ठेवलंय, तमालपत्र घातलं आतमध्ये, कांदा कांदा आता अर्धा भाजत आलाय. आता घालते आतमध्ये टोमॅटो. तेल जरा जास्त टाकलंय कारण मिसळमध्ये तेल जरा जास्त लागतं. आता टोमॅटो चांगला शिजलाय, त्याच्यामध्ये आता सगळे मसाले घालून घेते. धनापूड, जिरापूड, गरम मसाला कमी घातला गरम मसाला कारण मी केलाय वेगळा म्हणून. थोडंसं लाल तिखट. आता मी घालते मालवणी मसाला थोडा. आणि आता हे काळं वाटण घालते जे केलेलं होतं मगाशी ते कांदा. आता ह्याला तेल सुटलं, त्याच्यात आता मी हे जे खोबऱ्याचं वाटण केलेलं होतं ते आधीच घालते कारण की मटकी जरा जास्त शिजली आहे म्हणून मग आधी हे वाटप सगळं मी जरा शिजवून घेते. वाटप सगळं आता एकजीव करून घेतलंय आणि आता त्याला जरा झाकण मारून ठेवते, थोडा वेळ शिजू दे. छान आता वाटण मस्तपैकी शिजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये घालते ही मटकी. मस्त पातळ अशी मिसळ मटकीची इथे बॉईल होते. जरा एक कड येऊ दे, मग माझी थोड्या वेळाने भुवीचा क्लास झाला की प्लेटिंग करायला घेते. घालते मस्तपैकी कोथिंबीर. आला ये. तर चला आता मस्तपैकी एकदम गरम गरम मिसळ प्लेटिंग करते. पहिला अनिकेतला देते, मुलांना दिलाय मी आधीच. आता ह्याच्यामध्ये घालते मस्तपैकी कांदा. सारखं फरसाण मिळत नाही पण हे नवरत्नावाला होतं तर ते मिळालं, सो ते घालते इथे. आणि आता घातली आहे कोथिंबीर, बरोबर ठेवते पाव. छान अशी मिसळ पाव झणझणीत मटकीची मिसळ पावची थाळी रेडी झालेली आहे. मी टेस्ट करून दाखवते, अनिकेतला व्हिडिओमध्ये यायचं नाहीये.
खूप मस्त झालंय. जरा अजून तिखट झालं असतं तर चाललं असतं, पण मुलांसाठी कमी केलंय.
खातेस?
Usal pav.
उसळ पाव. तुला मिसळ नको? नो फरसान?
No.
No. लिंबू का आणि how is it? You like it? खा पाव, खा पाव, खा ब्रेड खा.
तर आता छानपैकी आमचं जेवण चाललंय. वाजलेत आता रात्रीचे 8:45 आणि मिसळपाव अतिशय सुंदर झालेली होती, म्हणजे खूपच मस्त झालेली होती. एकदम रेस्टॉरंट स्टाईल कोल्हापुरी मिसळ खाल्ल्यासारखं वाटत होतं. खूप छान झालेली. तर आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत Kokan family in USA या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला
Please, please, subscribe करा.
इथे या आणि बोल. तर प्लीज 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 चॅनलला
सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.